भाव तुझं केलं म्हणून केले बेपत्ता दोन तीन दिस झाले तीन दीस म्हणजे घरात येऊकूच ना आणि ड्रिंक बी घेतालो आणि लग्न झालं तुझे किती वस्तू असते साधन चाळीस चाळीस एक पी सी आरच्या कॉल येलो थर्टीन एक डेड <coughs> बॉडी एक भिरोंडा एक डेड बॉडी लायींग आसा म्हणून इन मादय रिव्ह ह्याकॉडीन ती फोन येयल्या बरोबर इमिजिएटली आम्ही फायर स्टेशनाक कॉल केलो आणि इमिजिएटली हांव स्पॉटाचे प्रोसीड जालो अलाँग विथ स्टाफ आनी बॉडी अलाँग विथ द हेल्प ऑफ फायर ब्रिगेड स्टाफ बॉडी आम्ही स्टॉक केली एंड द सैड बॉड वॉज आइडेंटीफा अजीत लक्ष्मण मराठे आइडेंटिफाई के लिए नहीं थी बॉडी बी ऑफ वन मिस्टर योजना रामनाथ सन नारायण खानकर एज अबाउट फोर्टी इर्स रेजना ओके पुणु ते फेमिमें स्ेटमेंट मे क्या भाव एक स्टेटमेंट के एज पर हिज स्टेटमेंट ही स्टेटेटेड की लास्ट ती डेज तो घरां सरलो ऑन संडे आणि त्या उपरांडे येऊ नव्हता आणि ही वॉज लिटल बीट इन डिप्रेशन केस ते भुगो नाशि लग्ना उपरात आनी इज टू बी ही वॉज क्रॉनिक टू आल्कोहॉल आल्कोहोलसो